पहिल्यांदा मी साडी घेते. सगळ्यांना आता म्हणजे मला साडीचं एवढं नॉलेज नसून पण मला कळतं कुठली छान आहे. ही खरंच छान आहे. तुमच्याकडे खरंच छान छान आहेत साड्यांचे कलेक्शन, पण ही please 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 मला खूप आवडली. मी ही नेसीन लगेच नेसीन प्लीज.
तुम्हाला ही 600 पर्यंत करून देऊ शकतो. मॅक्स टू मॅक्स तुम्हाला रिझनेबल करून.
मला 3 गोष्टी अजून घ्यायच्या आहेत प्लीज. मी आयुष्यात साडी पहिल्यांदा घेते अशी आणि पहिल्यांदा बार्गेनिंग करते साडीसाठी. सो प्लीज 500ला, प्लीज 500 प्लीज. हे बघा तुम्ही माझे हिरो व्हाल जर तुम्ही 500ला दिली तर, कारण मी पहिल्यांदा घेते. 500ला ना, 500ला प्लीज प्लीज प्लीज. हे कितीला आहे?
100 रुपये.
50ला द्या ना,
होलसेल भाव भाव
70ला द्या ना. माझ्याकडे हजारच रुपये आहेत, मला त्यात खूप गोष्टी घ्यायच्या आहेत.
बरोबर आहे. ऐका, तो 200 बोला, 150 बोला, होलसेल आहे
प्लीज.
फक्त मारवाडी आहे ते गॅरंटी करू.
येस, कारण त्यांनी खूप छान पहिलं माझं बार्गेनिंगला मदत केली आहे. सो
म्हणून बोल मी फक्त मारवाडी.
नाही, मी पक्की मराठी आहे. तिला 50, 30ला देता, 30ला देता, 30 रुपये.
भाव द्यायचा आहे.
मला साडी घ्यायची अजून 1000 रुपयात.
काय 50 रुपयामध्ये काय 20 रुपयामध्ये तुम्हाला साडी भेटेल?
अरे 1000 रुपये, 1000 रुपये ना.
त्यामध्ये भाव नाही का एकच भाव
अरे बाबा चॅलेंज आहे, नाही तर मी कशाला घेईन, मी अजून 50 देऊन देईल ना. कितीला देणार?
350ला आहे, तुम्हाला 200ला येईल.
100ला, 100ला, 150ला, 150ला, प्लीज.
नाही, 200 200ला
अगदीच अगदीच नाचक्की होईल माझी.
प्लीज नका बोलू Madam, 200ला last.
Please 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 150.
Hi, hello, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, नवरात्रीचा माहोल, उत्साह जोरदार सुरू आहे आणि आपलं शॉपिंग चॅलेंज सुद्धा खूप जोरदार सुरू आहे. शॉपिंग चॅलेंजचा सुद्धा खूप माहोल आहे. त्याच्यावर जे काही तुम्ही प्रेम करतात ना, त्या सगळ्यासाठी तुम्हाला मनापासून thank you आणि धन्यवाद. आजचा दिवस आहे सातवा आणि रंग आहे भगवा आणि भगवा रंग म्हटला की तो शूट करायला पाहिजे दादरमध्येच, कारण आपला भगवा फडकतो तो म्हणजे आपल्या मराठमोळ्या शहरात दादरमध्ये. सो याच दादरमधली दादरची कन्या आज आपल्यासोबत आहे आणि माझी फेवरेट अभिनेत्री TejaswiniLonari आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत.
Hello Sayali, thank you,
आणि मराठमोळी अभिनेत्री तेजस्विनी आहे आपल्यासोबत. खूप छान दिसतेस आणि तुला भगव्या शुभेच्छा नवरात्रीच्या.
thank you. तुला सुद्धा खूप खूप. आपल्या मराठी संस्कृतीचा हा रंग आहे, तो खूप छान रंग निवडला. हा माझा फेवरेट रंग आहे भगवा.
खरंच ना? येस. सो भगवा रंगाची शॉपिंग तुला करायची आज. हे मी तुला देणार आहे 1000 रुपीज चॅलेंज आणि 1000मध्ये तुला कमीत कमी 5 वस्तू खरेदी करायची आहेत. कमीत कमी 5, जास्त करू शकतेस पण कमीत कमी 5 करायचे आहेत.
5000त, ठीक आहे. <laughs>
आणि अजून एक चॅलेंज देते, ही सगळी खरेदी तुला करायची फक्त 25 मिनिटांमध्ये.
ओ म्हणजे टाइम लिमिट
कलर आणि बजेट.
कलर आणि बजेट.
येस,
हा हे मी कधीच केलं नाहीये सायली, कधीच केलेलं नाहीये.
नाही केलंयस ना? सो आपण आता दादर वेस्टला आहोत, सुविधाच्या बाहेर. सो एक बरोबर 1:30 वाजलेला आहे, 1 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत आणि 2ला 5 कमी असताना तुम्हाला सुविधाच्या बाहेर भेट. बरोबर 2ला 5 कमी असताना तू इकडे येऊन मला भेट आणि मला तुझी शॉपिंग काय करतेस मला खूप एक्साइटमेंट आहे. भगवा रंग थोडासा थोडा चॅलेंजिंग आहे.
अगं पण मला म्हणजे कळायलाच पाहिजे मी कुठे परत सुविधापर्यंत पोहोचली पाहिजे.
अच्छा, ओके. सो पोचशील आणि नाहीतर मग मी तुझे अपडेट घेत राहीन कॉलवर.
हा, पोहोचते. Yes yes, done done.
okay, So आपण भेटूया तिथेच. पण तुझे वेळ सुरू होतोय आत्ता, 1:30 वाजलेले आहेत. 1000 मी तुला देते. चॅलेंज एक्सेप्ट करतेस?
Yes, challenge accepted.
चल, ऑल the best. भेट मला इथेच.
Thank you. येस, चलो बाय.
बाय बाय.
चला आपण ना नक्षत्र मॉलच्या तिकडे जाऊयात मला वाटतं. हे मला, अच्छा सॉरी, दुसरीला, सॉरी सॉरी दादा, मला ऑरेंज कलरचं हे असं द्या ना.
घ्या ना, काढा कुठे पाहिजे.
तिकडे मागे आहे. हे ऑरेंज कुठलं आहे यात? हा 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 हा, काढून द्या ना प्लीज.
तो निकाल दे रहा हूँ.
हे कितीला आहे?
100 रुपये
50ला द्या ना,
होलसेल भाव भाव
70ला द्या ना. माझ्याकडे हजारच रुपये आहेत, मला त्यात खूप गोष्टी घ्यायच्या आहेत.
बरोबर आहे. काय ऐका, तो 200 बोला आणि 150 बोला, होलसेल आहे तो.
प्लीज.
फक्त मारवाडी तुम्ही ते 75.
येस
मारवाडी गिऱ्हाईक.
येस, पहिलं आणि पहिलं बार्गेन माझं. Thank you thank you.
Welcome. दे ना मला.
सुट्टे सुट्टे, सॉरी.
It's okay. म्हणून बोलले मारवाडी.
तुम्ही पण मारवाडी आहात? तो इनसे ही सीखेंगे हम. बरं पिन पण घेते ना मग मी, 2-3 गोष्टी घेते तुमच्याकडनं.
घ्या ना, पाहिजे घ्या.
कानातले आहे? कानातले यात काही ऑरेंज असेल असं आहे का?
ऑरेंज, सगळं ऑरेंज पाहिजे तुम्हाला आज का?
हा सगळं, हा मला ऑरेंज मध्ये शॉपिंग करायची.
गरबाचे ऑरेंज आहे का आज?
किंवा टिकली आहे? टिकली नाही, टिकली
येलो ऑरेंज टिकली ना, ऑरेंज टिकली आहे क्या पीछे?
ऑरेंज टिकली आहे?
निकाल के
हा ऑरेंज टिकली असेल तर ते द्या मग. ऑरेंज टिकली लवकर
या ना, तुम्ही देऊन टाका ना.
आहे? हा ठीक आहे. ओ thank you, so sweet, thank you दादा, thank you so much. So मी आता ह्यातनं नुसती ऑरेंज टिकली मिळणं कठीण आहे, तर मी हे घेते. हेच बार्गेनिंग करायचं का?
मी तो कॉमन भाव लिहिला आहे. काय 100 झाले.
किती झाले? 30.
100 30 डायरी.
हे कितीला? ठीक आहे ना 30. ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे. कारण त्यांनी खूप छान पहिलं माझं बार्गेनिंगला मदत केली आहे. सो
म्हणून बोल मग पक्क्या मारवाडी.
नाही, मी पक्की मराठी आहे. चालेल.
ठीक आहे.
किती झाले? 100, 200, 200, 400 आणि 100, 800.
100, 200, 400. हा, thank you, thank you. दोन गोष्टी झालेल्या आहेत. ऑरेंज है, ऑरेंज इसमें. Thank you. Orange ये है, ऑरेंज है ना?
ये आएगा, ऐसा आएगा.
किंवा इसमें ऑरेंज आहे का काय? हा, मग त्यात ऑरेंज द्या मला. आपण मराठी बोलू.
हा, बोला बोला, मराठी बोला.
हा, हे द्या. किती दिले?
हे 4 डझन तुम्हाला किती पाहिजे?
12, 12 म्हणजे एक डझन, एक डझन.
एक डझन.
हे बघा 12 50 रुपये.
कितीला?
50 रुपये डझन.
50. 30ला देता? 30ला देता? 30 रुपये.
नाही नाही, भाव आहे काय?
50 रुपये भाव नाही का, एकच भाव.
50 रुपये डझन.
मला साडी घ्यायची अजून 1000 रुपयात.
काय 50 रुपयामध्ये काय 20 रुपयामध्ये तुम्हाला साडी भेटेल?
अरे 1000 रुपये, 1000 रुपये ना.
त्यामध्ये भाव नाही का, एकच भाव आहे.
अरे बाबा, चॅलेंज आहे, नाही तर मी कशाला घेईन? मी अजून 50 देऊन देईल ना. काय करू?
50 रुपये भाव नाही.
बघू मला,
बघा ना, बघायला काय.
पण ते मला यायला पाहिजे ना बांगड्या. ठीक आहे, दे चल. काय नाव आहे तुझं?
माझं नाव दिनेश.
याचं काय नाव आहे?
याचं नाव अंबिका. अंबिका, अंबिका.
हा, त्याने बार्गेनिंग नाही केलंय. हे 12 आहे, हे 12, 12.
नाही नाही, हे 12 आहे. हा, 12 आहे, 12 आहे.
हे घे.
काउंटिंग करून टाकू.
हा, दाखव. हो हो,
हे बघा, 2, 4, 6, 8, 10, 12. चला, welcome.
thank you, thank you. याला thank you नाही, याने बार्गेनिंग नाही केलं. No thank. चलो चलो चलो. किती वाजले? 1:45. चला साडी ट्राय करू, साडी. हॅलो, हाय. मला ना ऑरेंज कलर मध्ये अशी साडी हवी होती.
ऑरेंज कलरमध्ये
ही ऑलरेडी 1 1 1 नाही माझ्याकडे आता किती माहिती आहे का तुम्हाला?
1995ला आहे.
थांबा, 500 आपण नीट ठेवूयात. 700 मॅक्स 700. तर मला 500 रुपये मध्ये साडी बघावं लागेल.
550 वाली एक देईल.
400 वाली द्या नाही तर.
400 नाही, कमीत कमी 550.
नाही, 500 नाही, मग ऑरेंज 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 यात असेल ना काही.
875.
ही ही काय, ही हे हे ही कुठली आहे?
ऑरेंज कलर निघाल.
हा है ना, है ना, साडी छान आहे.
परफेक्ट आहे ऑरेंज.
आणखीन ऑरेंज मध्ये हा सेम आहे ना.
सेम आहे.
मला वाटतं तुमचं बेस्ट कलेक्शन म्हणजे बेस्ट हीच आहे. तिकडे ती ती बघा, ती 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 गुलाबीच्या शेजारची, तिसरं स्टँड नाही त्याच्या शेजारी, हा तीच त्याच्या शेजारी पहिली जी आहे ना तो दादा.
ब्लाऊज तर काढावंच लागेल. हा, पहिले हे घ्या गिराईक. ऑरेंजच पाहिजे ना तुम्हाला, पण ती रेंज थोडा भारी आहे.
हा हा नाही नाही नाही, पैसे बघा ना माझ्याकडे केवढीशे आहेत. ती दाखवा आधी, माझ्याकडे वेळ पण इतका कमी आहे ना. ही कितीला? थांब आधी मला बघू दे. हा ही मस्त आहे. ही कितीला?
आणि काय
ही ॲक्च्युली आहे 1400.
हो म्हणजे मला 495 ला देऊ शकता का तुम्ही?
तुम्हाला त्यापेक्षा ते अजून व्हरायटी दाखवू शकते जर ऑरेंजमध्येच हवं तर.
हा
अरविंद, कधी येणार? इकडे ते पिंकच्या खालचा बघ, खाली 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 खाली.
मंगळवारी
हा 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 ही तीच आहे ना?
चालेल, सोमवारी या.
नाही, हा पॅटर्न वेगळा आहे.
हो.
नाही ना, ही दिसते ना लास्ट पर्यंत.
हे बघा साडी खूप छान आहे पण माझं बजेट एकदमच टाईट आहे.
ही मोस्टली तुम्हाला 700 पर्यंत येऊन जाईल. आले असतं तर मी बोललीच असते. इनफॅक्ट एवढं आम्ही तुमच्यासाठी मी रिझनेबल टू रिझनेबल करू शकतो.
प्लीज प्लीज, कारण मी पहिल्यांदा, एक तर मी पहिल्यांदा अशी एकटी येऊन साडी घेते, खरं सांगते.
अरविंद, हे दे जरा आगे लेबल दिलं ना, ब्लाऊज
कधीच म्हणजे नेहमी मी आई बरोबर किंवा असं कोणी ना कोणी माझ्याबरोबर आहे. पहिल्यांदा मी साडी घेते. सगळ्यांना आता म्हणजे मला साडीचं एवढं नॉलेज नसून पण मला कळतं कुठली छान आहे. ही खरंच छान आहे. तुमच्याकडे खरंच छान छान आहेत साड्यांचे कलेक्शन, पण ही please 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 मला खूप आवडली. मी ही नेसीन लगेच नेसीन प्लीज.
तुम्हाला ही 600 पर्यंत करून देऊ शकतो.
घेऊन
ते मॅक्स टू मॅक्स तुम्हाला रिझनेबल करू.
मला 3 गोष्टी अजून घ्यायच्या आहेत प्लीज. मी आयुष्यात साडी पहिल्यांदा घेते अशी आणि पहिल्यांदा बार्गेनिंग करते साडीसाठी, सो प्लीज.
पहिला टाइम नेसताय ना तर तुम्ही घेऊन टाका साडी,
मग 500 500 प्लीज दादा प्लीज.
समजला का?
आज आता नवरात्रीमध्ये नवरात्रीचे उपवास पण चालू आहेत, प्लीज माझ्या.
मग तेच तुम्ही
<laughs>
नेसणार तर चार जणी विचारलं पाहिजे साडी कुठून आणलीत म्हणून, हे मेन असतं.
हा मग मी सांगणार इकडून.
हा, माधुरी साडीचं नाव आला पाहिजे.
मग माधुरी साडीचं नाव पण येईन, पण मग मला
आणि आपलं कसं एकदम रिजनेबल रेट, एकदम होलसेल रेट आहे.
आणि क्वालिटी पण छान आहे त्यात काय.
तुम्हाला क्वालिटी आहे, क्वालिटीचा पैसा आहे.
येस. सो मग
बाकी तुम्ही मोठ्या शॉपमध्ये जाणार तर हे सर्व 1500च्या पुढचं रेंज आहे.
नाही, मी म्हणजे बघ मला असं भयंकर आवडली आहे.
तुमच्या पर्सनॅलिटीला चांगली वाटणार साडी एकदम. माझी पर्सनॅलिटीला एकदम घेऊन टाका तुम्ही एकदम.
500ला प्लीज, 500 प्लीज. हे बघा तुम्ही माझे हिरो व्हाल जर तुम्ही 500ला दिली तर, कारण मी पहिल्यांदा घेते.
हे बघा,
500ला ना, 500ला प्लीज प्लीज प्लीज. म्हणजे येस येस झाली ना, देताय ना? <laughs> डन.
तुम्ही खुश आहात ना?
खूप खुश आहे. माझी पहिल्यांदा एकटीने शॉपिंग केलेली साडी आणि ती आपण खरंच 5 मिनिटात आणि तुम्ही हेल्प केली. Thank you so much.
Thank you.
<laughs> मला माहितीच होतं साडी 500. काकी एकदम हे झाल्या. अरे असं म्हणत आम्ही याच्यापेक्षा बार्गेनिंग करून घेतली है ना, ते इथे नाही बोलणार.
कधी बार्गेनिंग नाही करायची. बार्गेनिंग करणारा कस्टमर असतो ते 100% फसून जातात.
मी कधीच नाही. This is the game challenge. Thank you so much. ते माझ्यावर दया केली त्यांनी. Thank you. Oh sorry, विसरले होते माझं. Thank you, thank you uncle, thank you.
परत आल्यानंतर बार्गेनिंग करू नका.
मी येणार हो पिशवीत. Yes, thank you so much. माझ्या गोष्टी याच्यात ठेवते. नाही वेगळे नको, त्यातच द्या, चालेल, कशाला पिशवी. Thank you, thank you, bye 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 bye. कितीला द्याल?
वेगवेगळे.
म्हणजे आता मी पहिले आवडण्यापेक्षा पहिले पैसे विचारते. सॉरी. ती ऑरेंज वालं काय आहे ते? काही ऑरेंज असं पण पायात, म्हणजे मी शक्यतो ऑरेंज नाही घालत, हे प्रॉपर ऑरेंज नाहीये ना, नकोय आपल्याला ऑरेंज असं.
असा ऑरेंज ऑरेंज त्याच्यामध्ये
पण याची हे आहे का साईज आहे माझी? ही साईज द्या ना. आपण म्हणतो आपली हिंदू संस्कृती, मराठी संस्कृती, तर ऑरेंज भगवा हा पायात न घातलेला बरा. सो मी कॉन्ट्रास्ट घेते आहे with all due respect to the game. So कितीला देणार?
350ला आहे, तुम्हाला 200ला येईल.
100ला, 100ला, 150ला, 150ला, 150ला.
नाही, 200ला येईल. 200ला आहे.
प्लीज, अगदीच अगदीच नाचक्की होईल माझी.
प्लीज नका बोलू Madam, 200ला last.
Please please please, 150, 150.
200ला आहे. बरं काय
Done done.
थैली दे.
हो हो हो, thank you दादा. तुमचं नाव काय आहे?
अभिजित.
अभिजित दादाने मला 150ला दिलेली आहे. Thank you. आणि आम्ही thank you so much. खूप सुंदर चप्पल मिळाली, कॉन्ट्रास्ट टू the sari. हो, सुट्टे घ्यायचे परत नाही तर. <laughs> 2 मिनिटं मला कामात, मी तोपर्यंत तिथे घेते.
थांबा, 350ला. एक फोटो काढू शकते?
हो हो, काढा काढा.
फोटो काढू खाली एक मोबाईलला फोटो घे ना.
मी थांबा तोपर्यंत तिथे काढून येते, मग सुट्टेला येते. एक मिनिट.
मुझे कुछ कान का चाहिए था, ऑरेंज है क्या?
कान का नहीं है मैडम, खाली नेकलेस है और ये 100 का है।
तो ये कितने का है?
100।
75 में दो ना प्लीज ना, प्लीज ना, प्लीज ना.
नहीं, भाव नहीं होता मैडम, भाव नहीं होता, फिक्स रेट है। नहीं मैडम, मत बोलो।
वो क्या है?
ये
नहीं, ये कुछ भी भाव नहीं करोगे क्या आप?
नहीं मैडम, फिक्स रेट है।
तो ठीक है, ऑरेंज तो कुछ तो दिखाओ मुझे, कुछ तो ना, ये नारंगी कलर में, ऐसे में.
और
येस दादा, घ्या घ्या घ्या. हो, आता पळतो आहे. माय गॉड, this is, मला माहिती आहे खरं मला काय घ्यायचंय शेवटचं. So I am gonna run now. If you can catch up with me, catch up. दादा दादा दादा, यात ऑरेंज मध्ये काय आहे काय? पटकन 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 पटकन. नथ आहे का ऑरेंज मध्ये? काय बुगडी काहीतरी ऑरेंज कलर बघू बघू. हे ऑरेंज नाही, पिंक आहे. अरे ऑरेंज कलर मध्ये काहीच मिळत नाही मला. इसमें कुछ है क्या? तुम्हाला ऑरेंज मध्ये काय दिसतंय का बघा ना, मला हेल्प करा ना. So these people are gonna help me find orange मध्ये. हा
ऑरेंज नहीं है मैडम, पिंक ही, पिंक ग्रीन आता है.
यार, नाही मिळत आहे ऑरेंज मध्ये. सोन्याचं नाही, नाही आहे ना. हे वाटतंय ऑरेंज है ना? हो ना, पिंक वाटतंय ना?
पिंक ग्रीन है.
नाही, चलो thank you. का ऑरेंज नेल पेंट आहे? ऑरेंज नेल पेंट
ऑरेंज नहीं है मैम.
ठीक है ना इधर.
सर्वात डिफिकल्ट कलर दिलाय. <laughs> कितने का है? हाँ 30.
50 का दो.
नहीं, दो नको है, बट ये ना वो 20 ही है ना? नहीं और कुछ नहीं. एक मिनिट, फायनल लेग मला फायनल. ओय ऑरेंज मध्ये हेल्प करा ना शोधायला काही. ऑरेंज कलरचं काय काय, पण हे ऑरेंज नाही आहे ना. अशी ही अशी, हे बघ हे बघ हे हे हा, ये कितने का है?
100 का तीन, एक 40, 40 का एक.
नहीं नहीं 100. हाँ हाँ चालेल. तो बार्गेनिंग कर, सॉरी 30 को दो ना, please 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 please. हा माझा परपेच्युअल फेस झालाय दादरमध्ये. तिने चूज केले, उसके लिए दो ना. देखो ना, तुमचं नाव काय? तन्वीने चूज किया, दो ना प्लीज भैया, प्लीज. अय्या भैया, ठीक आहे, पण मिळालेलं आहे. And we are done with more 5 things minimum. Yes, वेळ झालेला आहे. सो आलेलो आहोत.
हॅलो, कसं वाटलं?
मला जाईपर्यंत फुल कॉन्फिडन्स गेला होता. मला लोकांच्या गर्दीतनं जातानाच रडायला येत होतं, आम्हाला सुचत नव्हतं.
काय बोल,
पण नंतर मला वाटतं जसं जसं मजा आली, मग मी बघायला लागले गोष्टी.
मजा आली.
आता असं वाटतंय उरलेल्या पैशात पण शॉपिंग करून टाकावी. <laughs>
सेव्हिंग पण केलंय आणि 5 वस्तू पण घेतल्यात.
हो, मी तेच म्हणते. हो, 5 होपफुली मी मोजल्या नाही आता घाईत. मोस्टली येस 5.
हो ना, ठीक आहे. चला आता आपण बघूया तेजस्वीने काय काय घेतलंय.
येस, एकदा हा भगवा रंग मिळणे कठीण गोष्टींमध्ये, म्हणजे लिमिटेशन्स पण असतात.
हो ना, बरोबर.
सो हे कानातलं माझी फार इच्छा होती की थोडं मराठी साज शृंगारपैकी असं काहीतरी हवं, पण ते मिळालं नाही. पण नंदलेस ऑरेंज,
ऑरेंज पण आहे. तुला माहितीये का इथे आपले चंद्रकोरे बघ. <laughs>
वा वा वा, याला म्हणतात मराठी मुलगी.
चंद्रकोर, येस.
Yes, okay.
Orange एक
ऑरेंज 2, नेल पेंट मी लावणार आहे ऑफिशियल.
नेलपेंट, क्या बात है. खरं orange कलरची nail paint.
Yeah of course, yeah why not.
yes, 2
आता एक मिनिट हा, जे मी काय विचित्र प्रकारे पैसे.
पकडू.
सो आता हा याबद्दल ना मी फक्त हे पकडतेस प्लीज. सो बेसिकली मला म्हणजे आम्ही लहानपणापासनं आपण भगवा कलर हा आपल्या हिंदू मराठी संस्कृती, हिंदू संस्कृतीचं प्रतीक आहे, त्यामुळे पायात घालत नाही. पण मला असं होतं की एवढं सगळं छान छान नवीन घेते तर मला चप्पल घ्यायची होती. सो मी गुलाबी घेतली, थोडी कॉन्ट्रास्ट होईल.
गुलाबी रंगाची पण ह्यामध्ये अवेलेबल होती ऑरेंज.
ऑरेंज अवेलेबल होती. हे सगळं हा पट्टा ऑरेंजमध्ये होता, पण मला असं वाटतं की मी नाही ती घालू शकत, पण मे बी माझे मार्क असतील तर यात जातील.
ओके,
पण गुलाबी चप्पल.
ऍक्च्युली गेले असते, पण मी तुला देणार आहे हा मार्क तुझा, कारण की तू खूप चांगला डिसिजन घेतलास. भगवा नाही पायात घातला पाहिजे, कारण की आपलं हे प्रतीक आहे आपलं मराठीपणाचं. आणि ठीक आहे, चल मी हा mark देते तुला.
Yes, so yes, ये thank you.
Yes, so 3 वस्तू झालेल्या आहेत तुझ्या.
3 झालेले आहेत, तू याच्यातच ते टाक म्हणजे तुला. ओके ना, सर्वात मोठी गोष्ट, त्याच्या आधी छोट्या छोट्या गोष्टी दाखवते, त्याच्यानंतर माझा सर्वात मोठा विजय असं म्हणता येईल.
हा, 3 झाल्यात.
सो हो, हे झालं, 3 झालं ना, चौथी.
वाव, हे वा.
वा. सो माझ्या डोक्यात भगवा म्हटलं की एक मराठमोळी असा लुक आला होता. सो हे माझ्या केसांना मस्त बसेल, अंबाडा घाल.
मस्त बसेल आंबाडा वगैरे. हा 4.
ओके, 4. मग त्यानंतर टिकल्या, अर्थात टिकल्यांचं पाकिट सगळंच ऑरेंज नाही, पण यात ऑरेंज टिकली आहे.
<laughs> हो आहे ही बघ ऑरेंज.
ऑरेंज थोडंसं स्मार्ट शॉपिंग करावी लागली मला.
येस, किती झाले? 5 वस्तू झाल्यात.
5 झाल्या, 6 ऑरेंज बांगड्या.
6
जो त्याने बार्गेनिंग केलं नाही म्हणून मला आवडलं नाही, पण बांगड्यांचा कलर छान आहे, ऑरेंज बांगड्या.
ऑरेंज, येस. एक अख्खा लुक तयार होणार आहे तुझा आज.
आणि डंटडन, माझा सर्वात मला असं वाटतं की मी यात जेन्युइनली जिंकले.
जिंकली आहेस ना?
<laughs>
वाह, क्या बात है! साडी दादर म्हटलं आणि साडी नाही घेतली तर क्या बात आहे.
ऑरेंज साडी. एक्झॅक्टली, दादर म्हटलं आणि साडी नाही घेतली म्हणजे.
बस, खूप सुंदर साडी आहे ग, मला आवडली.
सो ही साडी
कितीला मिळाली तुला ही?
500, म्हणजे तिची किंमत बरीच आहे, पण त्यांनी खूप ग्रेशियसली, म्हणजे माझ्यात हिंमत नव्हती त्यापेक्षा आणखीन बार्गेनिंग करायची.
दिली बार्गेनिंग.
ही पण मला वाटतं त्यांनी फारच बिचारी चल आता.
ओके. वाह, म्हणजे तुझ्या जवळजवळ 7 वस्तू झालेल्या आहेत आणि 5च्या वर पण घेतलेले आहेस आणि मला वाटतं पैसे पण उरवलेस ना?
येस, पैसे उरले. सॉरी, मी पैसे जरा गर्दीत असे पैसे असे कधीच नका हे करू. 100, 120.
येस, आणि 130.
<laughs>
चला, सो तुला आता 130 रुपयाची सेव्हिंग केलेली आहे. केलंस असं ह्याच्या आधी कधी?
नाही, बार्गेनिंग नावापासून मी लांब पळते, मला जमतच नाही आयुष्यात.
<laughs> घरी दाखव हा व्हिडिओ.
हो, आई आई बघेल मग मलाच पाठवतील, मलाच पाठवतील काही झालं की जा दादरला हे घेऊन ये.
<laughs>
नको. पण येस, मला खूप मज्जा आली, खूप खूप मज्जा आली.
मजा आली ना? पण ऍक्च्युली ना या सेगमेंटमुळे आपल्याला पैशांची किंमत कळते, व्हॅल्यू कळते.
खरंच कळाली, खरंच. आज सायली तुला सांगते, म्हणजे because of this segment मला ना 1000 रुपये आपण इतक्यात घेतो ग, काही घेतो असं नाहीये, कदाचित ते आपल्याला वाटतं वर्थ असेल, पण नीट शोधल्या गोष्टी तर मिळतात.
<laughs> येस. येस,
सो मला खरंच किंमत कळाली आहे बार्गेनिंगची. <laughs>
बार्गेनिंगचे आणि पैसे पण सेव्ह झालेले आहेत. सो ह्या एका 25 मिनिटात तुला असं वाटलं असेल ना कुठेतरी की अरे यार, आता जर हे चॅलेंज नसतं तर मी असे देऊन टाकले असते पैसे.
हा, साडीलाच वाटलं, म्हणजे मला असं झालं 1100 1400ची वर्थ it आहे, घेऊयात. किंवा जे इतर दुकानदार असतात ना, सी कसं आहे त्यांच्याकडनं बार्गेनिंग, ते म्हणतात ना आमचे 5च रुपये कमवून होतात, असं वाटतं नाही नाही और लो मुझसे लो. पण आज असं होतं की पण आहे ना मला खूप छान लोक मिळाली. आता लोक पण बघतील की जे दुकानदार आहेत ना सगळे खूप असे गिव्हिंग होते.
हो.
एकाने तर म्हणजे पहिलंच दुकान आपलं, त्याने तर माझ्या म्हणजे मला खूप हेल्प केली. सो येस, लोक छान मिळाली.
येस. पण तेजस्वी, आज तू हा टास्क कंप्लीट केलेला आहेस आणि तू शॉपिंग चॅलेंज जिंकलेली आहेस. सो बाकी तुला म्हणजे तुझ्या आयुष्यात कोणते प्रोजेक्ट पुढे चालू होणार आहेत किंवा काय आहे त्याबद्दल सांगणार आहेस प्रोजेक्ट बद्दल?
सो आता म्हणजे ह्याचा फायदा, ह्या बार्गेनिंग स्किलचा फायदा मला माझ्या प्रोडक्शन हाऊस चालवायला नक्कीच होणार आहे.
<laughs>
<laughs> तेजक्राफ्ट प्रोडक्शन चालवायला नक्की, म्हणजे मी आता खूप बार्गेनिंग करणार आहे आणि हे बघून कदाचित समोरच्यालाही कळेल की बार्गेनिंग करू शकते.
क्या बात है.
Yes yes,
आणि आज तू आमची दुर्गा होतीस, आमच्या या सेगमेंटमध्ये सहभागी झालीस आणि खूप मज्जा आली आम्हाला सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा खूप मज्जा येणार आहे हा एपिसोड बघून.
thank you.
अशीच आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि आमच्या लोकमत सखीमध्ये नेहमी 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 येत राहा.
Yes,
तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुझा प्रोजेक्ट सगळे सगळे हाऊसफुल होऊ दे, तुला धमाल कमाल यश मिळू दे, ह्याच तुला नवरात्रीच्या निमित्तानं शुभेच्छा.
thank you, thank you Sayali, thank you.
So thank <laughs>
आणि तुमचा धमाल जो काय उपक्रम आहे, प्रोजेक्ट आहे की आम्हाला बार्गेनिंगची किंमत आणि पैशांची किंमत कळून छान छान शॉपिंग करून देण्याचं, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असंच मस्त धमाल सेगमेंट्स आणत जा आणि call us where we can enjoy. <laughs> Thank you, thank you.
yes. So ते रोजचं रोजचं इंटरव्ह्यू आणि हे सगळं करून कंटाळा येत असेल कदाचित तुम्हाला. सो असं काहीतरी असेल तर धमाल पण येते, काहीतरी वेगळं पण आणि <laughs> येस, मजा आली ना?
हा मला म्हणजे पण मज्जा आली. Yes, thank you.
चला, सो आता आपल्या प्रेक्षकांना सुद्धा खूप मजा येणार आहे. आणि thank you पुन्हा एकदा आणि तुला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप
शुभेच्छा.